मी स्वागत करते माननीय मंत्री सांस्कृतिक कार्य ॲडव्होकेट आशिषजी शेलार यांचं. सगळ्यात आधी ठुमरी सम्राज्ञी shobha_gurtu यांच्या फोटो प्रतिमेला आपण पुष्प अर्पण कराल आणि तदनंतर महत्त्वाचे सत्कार इथे होतील. दिव्यत्वाची जेथ प्रचिती तेथे कर माझे जुळती असं आपण म्हणतो आणि हा नेमका परतत्वाचा स्पर्श काय तर तो आपण अनुभवलेला आहे. मी आशिष शेलारांना विनंती करते की आपण सगळ्यांना शुभेच्छा द्याव्यात.
ठुमरी सम्राज्ञी shobha_gurtu यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त आमच्या विभागातर्फे महाराष्ट्र सरकारच्या वतीने सांस्कृतिक कार्य संचालनालयाने आयोजित या शास्त्रीय संगीत महोत्सवामध्ये मी आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्र हा आपला सगळा विविध कलागुणांनी त्या ठिकाणी संपूर्णतः सजलेला असा आपला महाराष्ट्र आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये काही किलोमीटर चालल्यानंतर बदलणारी मायबोली ही आपल्याला गोडवा तर देतेच, पण काही किलोमीटर काही जिल्हे पुढे गेल्यावर बदलत असलेली पाककलासुद्धा आपल्याला उत्कृष्ट चव देते. प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये काही किलोमीटर अंतरानंतर असणारी लोककला आणि लोकसंगीत या महाराष्ट्राला त्या ठिकाणी जगामध्ये आपलं वेगळं स्वरूप प्रामुख्याने ठसवून दाखवते. या महाराष्ट्रातनं निर्माण झालेली नवरत्न ही केवळ भारतामध्ये नाही, जगामध्ये ज्यांचा बोलबाला, ज्यांची एका अर्थाने पाठराखण करणारे अशी नामवंत मंडळी ही आपल्या महाराष्ट्रातून जगासमोर आलेली आहे. भारतीय जनता पक्षाच्या आणि महायुतीच्या सरकारने हा प्रयत्न केला आहे की दरवर्षी या अशा महान विभूती कलाकारांना त्यांच्या स्मृतींना उजाळा द्यायचा आणि त्यामध्ये ठुमरी सम्राज्ञी shobha_gurtu यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त हा 3 दिवसीय शास्त्रीय संगीत महोत्सव आपण मुद्दामून दादर या भागामध्ये आयोजित केला. याचं कारण स्वाभाविक आहे की ज्या गीत, संगीत, वाद्य ही आपल्याला पुढच्या पिढीपर्यंत पोचवायची आहेत, न्यायची आहेत, वृद्धिंगत करायची आहे. ती सातत्याने रसिकांसमोर आणली पाहिजेत, जनतेला प्रेरित केलं पाहिजे. हा एकमेव भाग त्याच्या मागचा आहे. आणि स्वाभाविकता या सगळ्या आपल्या शास्त्रीय संगीताला पुढच्या पिढीपर्यंत नेण्यासाठीचे प्रयत्न आपल्या घरातूनच आपल्याला करायला लागतील, ते आपण नक्की करावे. shobha_gurtuजींनाही आपण आदरांजली वाहूया आणि या कला, गायन, वादन या संस्कृतीचे पालखी वाहक होऊया, एवढंच नम्र निवेदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रंगी सारी गुलाबी चुनरिया, गुलाबी चुनरिया, गुलाबी चुनरिया, गुलाबी चुनरी।
बीतले फगुनवा, बीतले फगुनवा, बीतले फगुनवा, बीतले फगुनवा, बीतले फगुनवा, बीतले फगुनवा, नैहर।
आ करनु दे रे, आ करनु दे रे, आ करनु दे।
सैया रूठ गए, शाम जाने लगे, शाम जाने लगे जी, शाम जाने लगे। मैं बुलाती रही सैया रूठ गए, मैं मनाती रही सैया रूठ गए।
इनायतिया तोरे, इनायतिया तोरे।
पहनी सारी गुलाबी चुनरिया रे, पहनी सादी गुलाबी चुनरिया रे, मोहे मारे नजरिया सांवरिया रे, मोहे मारे नजरिया सांवरिया रे.
मी पड़त है महीना महीना चार महीना के गर्मी पड़त है.